नमस्कार, मी माधव अंकलगे या शाळेचा म्हणजे जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा वाटद कवठेवाडी या शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने आपल्याशी बोलत आहे. सर्वांनाच सर्वप्रथम नमस्कार की मी जेव्हा या शाळेमध्ये दोन हजार एकोणवीसमध्ये आलेलो होतो त्यानंतरची आणि आजची शाळा याच्यामध्ये बराचसा फरक आपल्याला पाहायलासुद्धा मिळतो. या शाळेमध्ये आल्याच्यानंतर सर्वप्रथम या शाळेची इमारत बदलून आम्ही त्याचं रंगरूप बदलण्याचा प्रयत्न करतानाच बऱ्याचशा मॉडिफाईड गोष्टी ज्या अत्याधुनिक स्वरूपामध्ये आहेत त्या शैक्षणिक उठाव आणि इतर बाबीमधून मिळवलेल्या आहेत, पूर्ण केलेल्या आहेत. यासोबतच दोन हजार तेवीस हे वर्ष भारताचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर केल्याप्रमाणे की संपूर्ण भारतामध्ये शालेय विद्यार्थी आणि सगळ्या ग्रामस्थ नागरिकांमध्ये तृणधान्याबद्दल जनजागृती निर्माण व्हावी या हेतूने संकल्प जाहीर केला आणि त्या संकल्पाला अनुसरून आम्ही तो संकल्प आमच्या शाळेमध्ये पालकांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांच्या मदतीने पूर्ण केला. त्याचं कारण असं की शाळेच्या समोर जे बऱ्याच आम्ही आल्यापासून किंवा त्याच्या आधीपासून सुद्धा स्थलांतर किंवा इतर कारणामुळे जमीन पडीक स्वरूपामध्ये होती आणि ही पडीक स्वरूपात असलेली जमीन आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून येथील ज्येष्ठ ग्रामस्थांच्या सहकार्याने त्या जमीन मालकाशी संवाद साधून ती जमीन कसण्यासाठी विनंती केली. तेव्हा त्यांनीसुद्धा कसली हरकत न घेता अगदी विना मोबदला ती जमीन आम्हाला कसण्यासाठी दिली आणि त्यानंतर त्याच वर्षी आम्ही त्या ठिकाणी नाचणीची आणि भाताची लागवड केली आणि त्यामधून नाचणीची लागवड करत असताना सुरुवातीची भाजावळ असेल किंवा चिखल करणे या दोन गोष्टी जर सोडल्या तर बाकीच्या सर्वच गोष्टी पालकांच्या मदतीने विद्यार्थी करत असतात. त्यामुळे पहिल्या वर्षी त्याच्यातून चांगलं उत्पन्न आम्हाला मिळालं. उत्पन्न मिळाल्याच्या नंतर बाय नाचणीचं करायचं काय हा प्रश्न आमच्यासमोर पडल्याच्या नंतर एक संकल्प आमच्याच त्या बैठकीमध्ये पुढे आला की ही नाचणी मुलांसाठी मुलांनी तयार केलेली आहे, ती मुलांसाठीच वापरली गेली पाहिजे आणि म्हणून आम्ही दर शुक्रवारी त्या नाचणीची भाकरी देण्याचा उपक्रम सुरू केला. त्यासोबतच शाळेच्या आजूबाजूला आम्ही पूर्ण कातळ असताना शैक्षणिक उठावातून लोकांच्या मदतीने खूप मोठ्या प्रमाणावर माती टाकून जागा तयार केली होती, जमीन तयार केली होती आणि त्या जमिनीमध्ये परसबाग लागवड केली. त्यामुळे दर शुक्रवारी नाचणी द्यायचं ठरलं, परंतु भाकरी बनवायचं म्हटलं तर ते कठीण काम होतं. ते सुद्धा काम आमच्या सन्म सगळ्याच अतिशय चांगल्या मनाच्या पालकांनी घेतलं मनावर आणि दोन पालक सगळ्या शाळेत जे आज विद्यार्थी आहेत त्यांचे जे आई आहेत त्यांनी स्वतःहून दोघा दोघांनी आपले नंबर लावून घेतलेले आहेत आणि दर शुक्रवारी ते मागील वर्षापर्यंत येऊन भाकरी भाजून मुलांना द्यायचे. यावर्षी तो वार बदलून आम्ही बुधवार केला आणि यावर्षीसुद्धा नाचणीची लागवड केली. एक मनभर नाचणी आम्हाला त्या शेतीमधनं मिळाली आणि आता दर बुधवारी मुलांना नाचणीची भाकरी, परसबागेमधून उत्पन्न भाजीपाल्याची होणारी भाजी आणि शालेय शासनाच्या नियमावलीनुसार जो आवश्यक पोषण आहार आहे तो सुद्धा पोषण आहार त्या ठिकाणी दिला जातो. या सगळ्या कामामध्ये दोन गोष्टीचा फायदा असा झाला, एक तर तृणधान्य वर्ष हा जो संकल्प सन्माननीय प्रधानमंत्री साहेबांनी सोडला होता तो संकल्प शाळेतल्या मुलांनी पूर्ण केला आणि आमच्या शाळेमध्ये मुलांनी आणि पालकांनी लावलेली मा जमीन किंवा लागवड केलेली जमीन पाहून उत्पन्न झालेली नाचणी आणि भाताचं उत्पन्न पाहून आमच्या शाळेला ज्या शाळेने लोकांच्या सहकार्याने ज्या जमीन कसली होती तिच्या आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा जमीन कसायला सुरुवात केलेली आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा जो आम्हाला बदल अपेक्षित होता की शाळेच्या समोर असलेली सगळी जमीन पडीक होती, त्या ठिकाणी सुद्धा लोकांनी आपली जमीन कसायला सुरुवात केली. आणि दुसरा फायदा असा झाला की मुलं शेतीमधलं थोडंफार जे काही ज्ञान आम्हाला जमत होतं, जसं जमलं तशा पद्धतीने दिल्याच्या नंतर ते त्यांनी आत्मसात केलेलं आहे. त्यामुळं आजच्या घडीला आमची मुलं नाचणीची असेल किंवा भाताची लागवड असेल ती कशी लावायची, कशी कापायची, कशी तिची रास करायची आणि कशा पद्धतीने त्यापासून भाकऱ्या बनवायच्या याची अति इत्यंभूत माहिती सांगत असतात. हे दोन्ही हेतू आमचे त्या ठिकाणी पूर्ण झाले. यामध्ये आमच्या सगळ्याच पालकांचं, आमच्या सगळ्या ग्रामस्थांचं, विद्यार्थ्यांचं, माजी विद्यार्थ्यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभतं. या शाळेला या सगळ्या उपक्रमाची दखल घेऊन रत्नागिरी जिल्हा परिषदेने बावीस तेवीसचा आदर्श शाळेचा पुरस्कार दिला. रत्नागिरी पंचायत समितीने या शाळेतली परसबाग, मुलाचं त्या परसबागेबद्दल असणारं ज्ञान पाहून परसबाग स्पर्धेमध्ये सलग पहिल्या वर्षी द्वितीय क्रमांक, दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक देऊन गौरविलं. आणि यावर्षी दन मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या अभियानात शाळेचा संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये प्रशासनाने सुद्धा आमचं कौतुक केलं. एवढंच नव्हे तर शाळेसोबत आम्ही